आज आपण हस्ताक्षराची पूलबांधणी मराठी भाषेतील चौदाखडीच्या माध्यमातून इंग्रजी भाषेवर कसे प्रभुत्व मिळवू ते आपण आज अभ्यास करणार आहोत. मराठी भाषेतील चौदाखडीच्या शब्दांना मी काही इंग्रजी वर्णमालेतील अक्षरांची नावे दिलेली आहेत. त्यात कानासाठी मी ए वापरला, वेलांटीसाठी आय वापरला, उकारसाठी यू वापरला, अर्धचंद्रसाठी ए वापरला, एक मात्रासाठी ई वापरला, एक मात्रा एक कानासाठी ओ वापरला, दोन मात्रा एक कानासाठी AU वापरला, अनुस्वारसाठी एन आणि यम वापरला आणि विसर्गसाठी AH वापरला. सर्वप्रथम कानाचा अभ्यास करण्यासाठी मी एक उभी आडवी रेष काढली. त्यानंतर त्याच्याखाली तीन उभ्या आडव्या रेषा काढल्या. सुरुवातीच्या पहिल्या रेषेस मी ए नाव दिले, दोन नंबरच्या रेषेला मी ए नाव दिले, त्यानंतर शेवटच्या रेषेला नाव दिले नाही, कारण ते आपण शेवटी बघू. मी आपल्यासमोर कमल असे नाव लिहिले, कारण त्यात कोणत्याही प्रकारचा काना नव्हता. म्हणून जेव्हा आपण रेषेला वाचण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यातून आपल्याला कोणत्याही प्रकारचे आकलन होत नाही. म्हणून आकलन होण्यासाठी आपण एखाद्या रेषेला जेव्हा शब्दाचे रूप देतो आणि एक मराठी भाषेत एक नाव तयार होते, त्या नावाला आपण इंग्रजीत कसे लिहितो, त्या लिहिलेल्या नावाला अर्थ प्राप्त कसा होतो, हे आपल्याला आज सिद्ध करून दाखवायचे आहे. आणि शेवटी एकच सांगू इच्छितो की शेवटच्या रेषेला मी काना दिला नाही, कारण शेवटी शब्दाला जर काना असेल तर ए लावावा आणि काना नसेल तर ए लावू नये. तसेच पुढील काही उदाहरणांचा अभ्यास करण्यासाठी आपण प्रॅक्टिकल स्वरूपात उदाहरण पाहूया.
आपण काना बघितला, त्यानंतर आता आपण बघू आता वेलांटी. सर्वप्रथम आपण वेलांटीचं एक नाव लिहू. काय नाव आहे? व बद्दल इंग्रजीमध्ये कोणतं अक्षर येईल? वेलांटीबद्दल कोणतं अक्षर लिहिणार आपण? ल बद्दल कोणतं अक्षर लिहिणार? कानाबद्दल? स बद्दल?
अशाच पद्धतीने आपण प्रत्येक व्यक्तीचे नाव किंवा गावाचे नाव आपण असंच लिहिणार आहोत.
दुसरं बघा, उकार. आता काय लिहायचं आपल्याला? उकार. उकारमध्ये आपण एक शब्द लिहू. काय लिहायचा? क बद्दल काय लिहिलं आपण? उकार बद्दल काय लिहिणार आपण? यू. म बद्दल? कानाबद्दल? र बद्दल? कुमार. दुसरं आता आपण बघूया एक मात्रा. एक मात्राबद्दल काय लिहिणार बघा, मेरा. म बद्दल काय लिहिणार आपण? एक मात्राबद्दल काय लिहिणार आपण? र बद्दल काय लिहिणार? कानाबद्दल? काय नाव तयार झालं? मेरा. एका मुलाचं नाव लिहू बघा आपण.
मेघराज. काय नाव आहे? मेघराज. म बद्दल काय लिहायचा? मात्राबद्दल? ग बद्दल? कानाबद्दल? र बद्दल? कानाबद्दल? आणि ज बद्दल? काय नाव तयार झालं? मेघराज. एक मात्रा आणि एक काना याबद्दल आपण उदाहरण समजून घेऊ. काय नाव आहे? म बद्दल काय लिहिला? आणि एक मात्रा एक कानाबद्दल काय लिहिला? न बद्दल काय लिहिला? कानाबद्दल काय लिहिला? काय नाव झालं? मोना. काय नाव झालं? मोना. दोन मात्रा आणि एक काना, त्याबद्दल काय लावलं आपण? ए आणि यू. त्याच्याबद्दल आपण एक उदाहरण बघू. काय नाव आहे? औरंगाबाद. औरंगाबाद. बघा, सर्वप्रथम आपण ए लावला. एक दोन मात्रा आणि एक कानासाठी आपण काय लावला? यू. काय लावला? यू. र साठी, अनुस्वारसाठी एन, ग साठी जी, कानासाठी ब साठी बी, कानासाठी द साठी डी. काय नाव तयार झालं? काय नाव तयार झालं? बरोबर. काय नाव तयार झालं?
ऋषी.
ऋषी. काय नाव तयार झालं?
ऋषी.
ऋषी. ऋषी रू बद्दल काय लिहिलं आपण? RU. काय लिहिला? स बद्दल काय लिहिला? SH. वेलांटी बद्दल काय लिहिणार आपण? काय नाव झालं? ऋषी. बरोबर. ॲ. ॲ. आता याचं जेव्हा आपण इंग्रजीमध्ये वाचन करू, ॲ. आता बघा. काय शब्द? काय शब्द आहे? म बद्दल काय लिहिणार आपण? आणि ॲ बद्दल काय लिहिलं आपण? आणि न बद्दल काय लिहिणार? काय शब्द तयार झाला? काय शब्द तयार झाला? मॅन. दुसरा शब्द कॅन. काय शब्द लिहिणार? कॅन. काय हा? क वरती ॲ. काय झाला? कॅन. हा काय शब्द आहे? न. एकूण शब्द काय झाला तो? कॅन. काय झाला? कॅन. आता बघा, कॅन तुम्ही आता ABCD प्रमाणे जर विचार केला, A ए बद्दल आपण अ बोलतो, बी बद्दल आपण ब बोलतो, सी बद्दल आपण काय बोलणार? क. क क का बोलणार? शब्दाच्या सुरुवातीला जर सी आला त्याला आपण क चाच उच्चार करायचा. आणि जेव्हा सी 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 आणि एच जेव्हा मध्ये येईल तेव्हा तो शब्द काय तयार झाला? च. मग सुरुवात बघा, क चा सी आणि चा काय लावला? ए. आणि न चा काय लिहिला? अशा पद्धतीने तो शब्द काय तयार झाला? कॅन. आता एक शब्द घेऊ, ऑ. काय लिहिणार? ऑ. काय शब्द झाला? पॉल. पॉल. बघा, एवढा जो अक्षर आहे हा अक्षर तो आहे प आणि अर्धचंद्र आहे त्याला आपण लावलेला होता ए आणि यू. काय लावला होता? ए आणि यू. मग काय लावली? ए यू आणि ल बद्दल काय लिहिला? बरोबर.
अशा रीतीने आपण मराठी भाषेतील चौदाखडीच्या माध्यमातून इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवू शकतो, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने. जय हिंद, जय भारत.